बुधवार 15 ऑक्टोबर 2025, अविलाची संत तेरेझा स्मृतिदिन. संत लूकलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू परुषांना म्हणाला, तुम्हा परुषांची केवढी दुर्दशा होणार, कारण तुम्ही पुदिना, सताप आणि प्रत्येक भाजी यांचा दशांश देता, पण न्याय आणि देवाची प्रीती ह्याकडे दुर्लक्ष करता. ह्या गोष्टी करावयाच्या होत्या आणि त्या सोडावयाच्या नव्हत्या. तुम्ही परुषांची केवढी दुर्दशा होणार, कारण सभास्थानात श्रेष्ठ आसने आणि बाजारात नमस्कार घेणे तुम्हास आवडते. तुमची केवढी दुर्दशा होणार, कारण तुम्ही न दिसणाऱ्या कबरांसारखे आहात, त्यांच्यावरून माणसे न समजता चालतात. तेव्हा शास्त्र्यांपैकी कोणा एकाने त्याला म्हटले, गुरुजी, तुम्ही असे बोलून आमची निंदा करता. तो म्हणाला, तुम्हा शास्त्र्यांची केवढी दुर्दशा होणार, कारण व्हावयास अवघड अशी ओझी तुम्ही माणसांवर लादता आणि स्वतः आपले एक बोट देखील त्या ओझ्यास लावत नाही. चिंतन. यहुद्यांना सतत असे वाटायचे की देवाने आपल्याला निवडले आहे, तेव्हा आता आपल्याला आपल्या तारणाविषयी कसली काळजी करायची नाही. त्यातून दोन प्रवृत्ती लोक धारण करीत होते. ते कर्मकांडाकडे गुंतलेले असायचे आणि ते इतरांना तुच्छ मानायचे. परुशी एक दशांश देण्याच्या बाबतीत एवढे काटेकोर होते की त्यांच्या शेतात किंवा व्यवसायात त्यांना मिळणाऱ्या बडीशेप, जिरे, पुदिना आणि भाजी यांचाही दशांश ते देवाला अर्पण करायचे. मात्र देवाची प्रीती आणि त्याची करुणा ह्याविषयी ते उदासीन असायचे. येशूने त्याबद्दल त्यांना धारेवर धरले. केवळ वरवरची धार्मिकता अर्थात पोकळ देवप्रीती, काटेकोरपणा जोपासायची, परंतु खरी आध्यात्मिकता किंवा अस्सल देवप्रीती आणि प्रांजळ शेजारप्रीती याविषयी हयगय करायची हे येशूला पटले नाही. रोमचे यहुदी देखील सुनतेचा आग्रह धरीत बेसुनत असा परराष्ट्रीयांना तुच्छ लेखित होते. संत पॉल त्यांना देवाच्या न्यायाची आठवण करून देतो. अविलाची संत तेरेझा आपल्या जीवनात देवप्रीती आणि शेजारप्रीती यांची सुंदर सांगड घातलेली होती. माझी धार्मिकता कर्मकांडापुरता मर्यादित आहे की त्यात अस्सल देवप्रीती आणि प्रांजळ शेजारप्रीती यांचा सुंदर मिलाफ घडून आलेला आहे का?